एका लग्नाची गोष्ट. आयुष्यात आपल्याला सर्वात जास्ती कौतुक कशाचे असते? पहिल्या वहिल्या घडलेल्या गोष्टीचे. आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदा घडलेल्या अथवा घडणाऱ्या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व देत असतो. घ्यायचं झालं तर पहिली सायकल चालवायला शिकणे, पहिल्यांदा चहा बनवणे, पहिला दात पडणे वगैरे वगैरे. किती अप्रूप असतं ना आपल्याला. आणि घरात पहिलं मूल जन्माला आले तर काय कौतुक असते त्याचं. त्याचं रांगणं, चालणं, पळणं सगळ्याचंच कौतुक. तेच दुसऱ्या तिसऱ्या मुलाबाबत तेवढं काही कौतुक नसतं. पहिल्याचं का बरं एवढं कौतुक असतं मला कधी कळलंच नाही. घरातले पहिले लग्न असेच प्रचंड कौतुकाचा विषय आहे. आमच्या घरात सगळ्यात कौतुकाचा विषय ठरले ते माझ्या चुलत भावाचे लग्न. राघव त्याचे नाव. आम्ही सर्व लहान भावंडे त्याला रघुदादाच म्हणत असू. आमचे हे एकत्र कुटुंब. मला तीन काका आणि दोन आत्या. रघुदादा सर्वात मोठ्या काकांचा मुलगा. दोन्ही आत्यांची लग्न झालेली. रघुदादाचे लग्न ठरणे ही सुद्धा एक घटनाच होती. घटना ह्याच्यासाठी म्हणते आहे की नकटीच्या लग्नाला येणार नाहीत इतकी विघ्ने दादाचे लग्न ठरे तोपर्यंत आली. आमचे काका आणि बाबा यांना उगाच असे वाटते की ते फार पुढारलेल्या मतांचे आहेत. प्रत्येक वेळेला त्यांचा एक ठरलेला डायलॉग असतो की आम्ही जेवढी मोकळीक तुम्हा मुलांना दिलेली आहे तेवढी आमच्या लहानपणी नव्हती. आमच्या मोठ्यांसमोर आम्हाला मान वर करून बघण्याचीही सोय नव्हती. आणि हे सर्व आम्ही भावंडे मान खाली घालूनच ऐकत असू, रघुदादा सकट. बिचाऱ्या रघुदादाला असं भासवण्यात आलं होतं की मुलगी ही तुझ्या पसंतीचीच येणार, पण प्रत्यक्षात परिस्थिती वेगळीच होती. त्यामुळे बिचाऱ्याला आपण आनंदी व्हावे की होऊ नये असा सतत प्रश्न पडलेला असे. काकूला एक मुलगी पसंत पडायची तर काकांना दुसरीच आणि दादाला तर तिसरीच. आम्हा भावंडांना सगळ्यात मज्जा यायची ती मुलगी बघून आल्यानंतर रात्री घरी जी मोठ्यांची चर्चा व्हायची ना त्यात. आम्ही लहानांनी काही ऐकू नये असे मोठ्यांचे मत असे, पण त्यांची चर्चा अशी काही रंगे आणि एकेकाचा आवाज असा काही चढे की कानात बोळे घातले तरी आम्हाला स्पष्ट ऐकू येईल अशी परिस्थिती असायची.
दादाच्या मनाला तर घोर चिंता लागली होती. एकतर तो आधी तयार नसताना बळच त्याला तयार केलं होतं आणि आता त्याने पसंत केलेली मुलगी आपल्या एकत्र कुटुंबात खपेल का अशी शंका काढून त्याची मनस्थिती द्विधा करण्यात आली होती. शेवटी आत्याच्या मध्यस्थीने एक स्थळ आले. आत्तापर्यंत कांदेपोहेचा प्रोग्राम हा मुलींच्या घरात करण्यात येत होता. त्याला कारणही आम्ही भावंडच होतो. आम्ही दंगा इतका करायचो की घरात कोणाला बोलवायची सोयच नव्हती. पण ही मुलगी खरंच छान आणि सुशील होती. आत्याला काय सुचले काय माहीत, तिने त्यांना कांदेपोहेसाठी आमच्याच घरी बोलवले. आम्हा सर्व भावंडांना सक्त ताकीद होती नीट वागण्याची आणि शांत बसण्याची. मुलंच आम्ही किती वेळ शांत बसणार आणि तेही आतल्या खोलीत. आम्ही हळूच बाहेर येऊन बसलो. सक्त ताकीद केली होती की शांतपणे खाली बसून खेळायचं. रिकामं बसणार म्हणून दोघे छोटे भाऊ साबणाचे फुगे उडवायला लागले. सगळा व्यवहार शांतपणे चालला होता तोपर्यंत कोणी काहीही बोलले नाही. मोठे काही बोलत नाहीत हे बघून दोघंही भावंड आता जरा उभं राहून जरा इकडे तिकडे फिरत फुगे उडवायला लागले आणि त्यांच्या लक्षात येत नव्हते की हातातले साबणाचे पाणी मध्ये मध्ये चुकून खाली सांडतही होते आणि त्यांचा खेळ तसाच चालू होता. चहाच्या कपाचा ट्रे आत नेऊन ठेवण्यासाठी आत्या घाईने पुढे आली. ते तिचा साबणाच्या पायावर पाय पडला आणि जो तिचा पाय घसरला ते सावरण्यासाठी तिना तिने एका खुर्चीचा आधार घेतला. त्यामध्ये तिने खुर्ची आणि खुर्चीतला माणूस दोघांनाही आडवा केला आणि स्वतःही आडवी झाली. खुर्चीत बसले होते मुलीचे काका. कोणालाच कळेना की काय झाले अचानक. कोणाला उचलावे, आत्याला की काकांना, आणि हसूही आवरेना. कसे बसे सर्वजण आपापल्या जागेवर स्थिरस्थावर झाले. हा सर्व प्रकार झाल्यानंतर मुलीकडील मंडळी होकार देतील का याची दास धास्ती दादाच्या चेहऱ्यावर दिसत होती, कारण त्याला मुलगी खरंच पसंत पडली होती. दोन दिवसानंतर मुलीच्या घरून पसंतीची वार्ता आली आणि एकदाचा दादाचा जीव भांड्यात पडला आणि आमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
आता खरी झाली लगीन घाईला सुरुवात. खरेदीला जोर आला, पत्रिका छापल्या गेल्या, काका काकू आई बाबा सर्वांची खरेदी झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही आत्यांच्या आवडतीच्या साड्या देखील झाल्या. घरात मी एकटीच लहान मुलगी असल्याने माझा आवडीचा ड्रेस मला मिळाला, पण इतर सर्व भावंडांना बँडवाल्यांसारखा एकसारखा ड्रेस घेतल्याने ते जरा नाखुशच होते. आता झाली केळवणांना सुरुवात. वहिनी, पहिले केळवण हे आमच्याकडेच झाले पाहिजे असे दोन्ही आत्यांनी काकूकडून कबूलच करून घेतले होते. पहिले केळवण आम्ही सर्वांनीच खूप एन्जॉय केले. पण नंतर नंतर केळवणांची सिरीजच सुरू झाली. एखाद्या गोष्टीचे सातत्य झाल्यावर त्याचे नाविन्य कमी होतात म्हणतात ना, तसेच काहीतरी झाले होते. मग हळूहळू केळवणांची टाळाटाळ पण सुरू झाली. एका केळवणाला तर काकांनी दादाला चक्क एकट्यालाच पाठवले होते. तुझे लग्न तुझे केळवण याच शब्दात सांगून बिचारा दादा. लोक पदार्थही असे काही करतात की ताटावर बसल्यावर धड टाकूही शकत नाही की खाऊही शकत नाही. आणि केळवणात एवढा आग्रह का करतात हे सुद्धा मला काही कळलेलं नाही. असेच एका केळवणाच्या आमंत्रणात आग्रहाने वाढणं चालू होतं. बरेच पदार्थ केले होते, ताट सर्व गच्च भरले होते आणि दोन वाट्या ताटाबाहेर होत्या. त्या दोन्हीमध्ये पदार्थ पांढरेच होते. एक ताकासारखं काहीतरी वाटत होतं आणि दुसरं ना धड दाट ना पातळ, काहीच कळत नव्हतं. काकाने खीर समजून वाटी तोंडाला लावली तर तो पदार्थ काही लवकर तोंडात जाईना म्हणून तो परत वाटी बारकाईने पाहू लागला. ते बघून घरातली आजी ओरडलीच, काय बाई, घरात एवढ्या बायका असून एकीनेही एक चमचा ठेवू नये होय श्रीखंडात? श्रीखंड असे ओरडून काकाने चक्क वाटी खाली आपटलीच आणि आम्हा भावंडांना फिदी फिदी हसायला अजून एक चान्स मिळाला. यापुढील प्रत्येक केळवणात काका प्रत्येक पदार्थ चाचपडून बघितल्याशिवाय खात नव्हता. असेच कडू गोड मजेदार संमिश्र प्रसंग होत होत लग्नाचा दिवस उजाडला. लग्न छान पार पडले. आता नवरीच्या उखाण्याची वेळ आली. नवरीला भाव खाऊन जायचा प्रसंग असतो तो. सगळ्यांचेच लक्ष असते ना तिच्याकडे. वहिनीने भला मोठा अवघड आणि लांबलचक उखाणा घ्यायला सुरुवात केली.
उखाणा घेऊन संपल्यावर तिच्या आणि सर्वांच्याच लक्षात आले की तिने त्यात दादाचे नावच घेतले नाही. उखाणा लक्षात ठेवायच्या नादात ती दादाचे नाव घ्यायलाच विसरली होती. मग परत नाव घे नाव घे असा आग्रह झाला. ती परत घेऊ लागली, पण उखाणा एवढा अवघड असल्याने मध्यातच ती परत विसरली. मग ती गोंधळली. मग शेवटी भाजीत भाजी मेथीची करून दादानेच उखाणा घेतला आणि वहिनीच्या चेहऱ्यावरती जरा हसू आणले. सर्व विधी आटोपले आणि आता वऱ्हाड घरी जायची वेळ आली. आम्ही सर्वजण हळूहळू कार्यालयाबाहेर येऊन थांबायला लागलो. तरी दादाची काहीतरी शोधाशोध चालूच होती. विचारल्यानंतर कळले की कोणीतरी बिलंदर दादाची नवी कोरी कोल्हापुरी वहाण घालून गेला आहे आणि स्वतःची झिजलेली दादासाठी ठेवून गेला. आता झालं, दादा रुसून बसला. आता नवीन वाहन आणणार कोण? मग शेवटी काकांनी कशीबशी त्याची समजूत काढली आणि आपली नवीन वाहन दादाला देऊ केली. आणि आता आमची वरात घराच्या दिशेने निघाली. वरात थोड्या वेळाने घरी येऊन ठेपली. आता माप ओलांडून आत यायचे होते वहिनीला. घरातील मोठ्या बायकांनी परत नाव घे हो, उखाणा घे हो असं सुरू केलं. वहिनीला उखाण्याची इतकी धास्ती बसली होती वाटतं की ती मनातल्या मनात विचार करू लागली. कदाचित दुसरा सोप्पा उखाणा शोधत असावी. आणि वहिनीच्या आधी आम्हा भावंडांनाच आत जायची इतकी घाई लागली होती की आम्ही मध्येच घसू घुसून आत घरात जाऊ लागलो. आणि त्या गडबडीत माझ्या लहान भावानेच माप ओलांडले. काकूने तर डोक्यालाच हात लावला. मग काय, परत माप ठेवण्यात आले आणि या वेळेला वहिनीने जराही वेळ न घालवता माप ओलांडले आणि सगळ्यांना हुश्य झाले. म्हणतात ना, घर पहावे बांधून, विहीर पहावी खोदून आणि लग्न पहावे करून. आणि त्यातलं जर घरातलं पहिलं लग्न असेल तर करूनच पहावे.